नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आरोग्यदायी चॅनेलवर, ज्याचे नाव आहे FactHealthHacks-24. आज आपण जाणून घेणार आहोत भेगा पडलेल्या टाचांना सौम्य आणि मऊ कसे करावे. हिवाळ्यात थंड वाऱ्यामुळे आपल्या टाचांवर भेगा पडणे खूप सामान्य आहे. त्यामुळे टाच दुखणे आणि कोरडेपण जाणवू लागते. पण काळजी करू नका, आज मी तुम्हाला भेगा पडलेल्या टाचांना मऊ आणि सौम्य बनवण्यासाठी काही सोपे आणि प्रभावी घरगुती उपाय सांगणार आहे. हे उपाय तुमच्या घरच्या घरी सहज करू शकता. चला पाहूया. 1. पहिला उपाय आहे भिजवलेले पाणी आणि साल्ट. एका टबमध्ये कोमट पाणी घ्या. त्यात 1 ते 2 चमचे मीठ घाला. टाच 10 ते 15 मिनिटांसाठी या पाण्यात भिजवा. नंतर पाणी काढून नळीने किंवा सॉफ्ट स्क्रबने टाच घासून मऊ करा. हे तुमच्या टाचांना मऊ बनवण्याचा एक उत्तम आणि सोपा उपाय आहे. आता दुसरा उपाय आहे नारळ तेल आणि व्हिटॅमिन ई. नारळ तेल आणि व्हिटॅमिन ई कॅप्सूल दोन्ही मिळून एक मिश्रण तयार करा. रात्री झोपण्यापूर्वी या मिश्रणाला टाचांवर लावा आणि सॉक्स घालून झोपा. दुसऱ्या दिवशी तुमच्या टाचांमध्ये मऊपणा आणि आराम दिसेल. तिसरा उपाय आहे ॲलोवेरा जेल. ताज्या ॲलोवेरा पानातील जेल काढून टाचांवर लावा. ॲलोवेरा त्वचेला हायड्रेट करतो आणि त्यातील अँटी इन्फ्लेमेटरी गुणधर्म जखम आणि कापलेल्या त्वचेला आराम देतात. हे मिश्रण रात्रभर ठेवून दुसऱ्या दिवशी पुसून टाका. चौथा उपाय आहे गुलाब पाणी आणि ऑलिव्ह तेल. 1 चमचा गुलाब पाणी आणि 1 चमचा ऑलिव्ह तेल एकत्र करा. हलक्या हाताने टाचांवर मिक्स करा आणि 15 ते 20 मिनिटांसाठी ठेवा. नंतर पाणी किंवा टॉवेलने पुसून टाका. हे तुमच्या टाचांना नवा जीवन देईल. पाचवा उपाय आहे पॅडी स्क्रब, ज्याचा उपयोग तुम्ही शॉवर दरम्यान करू शकता. एक पॅडी स्क्रब घेऊन हलक्या हाताने टाच घासून मऊ करा. हळूवार स्क्रब केल्याने मृत त्वचा काढता येईल आणि टाच मऊ होईल. बोनस टिप आहे गुलाब पाणी आणि लिंबू. आता हे गुलाब पाणी आणि लिंबाचा रस मिसळून पेस्ट तयार करा. टाचांवर लावून 10 ते 15 मिनिटांसाठी ठेवा आणि नंतर स्वच्छ पाणी लावा. हे तुमच्या टाचांची ताजगी आणि मऊपणा वाढवते.
पण काही खबरदारी घेणं देखील महत्त्वाचे आहे. जर तुमच्या टाचांवर जास्त भेगा पडल्या असतील किंवा जखमा दिसत असतील तर डॉक्टरांचा सल्ला घ्या. आपली टाच जास्त वेळ पाण्यात भिजवून ठेवू नका, कारण त्वचेला ते अधिक कोरडे करू शकते. तर हे होते भेगा पडलेल्या टाचांना मऊ आणि सौम्य बनवण्यासाठीचे काही सोपे उपाय. तुम्हाला हे उपाय कसे वाटले? तुमचे अनुभव कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि अधिक आरोग्य टिप्ससाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत आरोग्यदायी रहा, निरोगी रहा आणि टाचांच्या सौंदर्याचा आनंद घ्या. धन्यवाद.